बातमी आहे madha lok sabha मतदारसंघातून. भाजपनं आपल्या पहिल्याच यादीत माढ्याच्या उमेदवाराची घोषणा केली. यामध्ये भाजपनं ranjitsinh naik nimbalkar यांनाच पुन्हा एकदा संधी दिली. नाराज असलेले मोहिते पाटील यांनी बंडखोरी करत राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाची तुतारी हाती घेतली. मोहिते पाटलांना पक्षात घेऊन शरद पवारांनी मोठा डावच टाकला. त्यांची ही खेळी यशस्वी ठरणार की महायुतीमधील 5 आमदारांचं बळ असणारे निंबाळकर पुन्हा एकदा बाजी मारणार, याकडे आता सर्वांचं लक्ष लागलंय. सन 2004 पर्यंत पंढरपूर लोकसभा मतदारसंघ असलेला आता माढा मतदारसंघ बनला. 2009 मध्ये शरद पवारांनी माढ्याचं नेतृत्व केलं. 2014 मध्येही विजयसिंह मोहिते पाटलांनी हा मतदारसंघ राष्ट्रवादीकडेच ठेवला. त्यानंतर 2019 मध्ये मोहिते पाटलांनी बंडखोरी करत भाजपमध्ये जाण्याचा निर्णय घेतला. भाजपनं काँग्रेसमधून आलेल्या रणजितसिंह नाईक निंबाळकरांना उमेदवारी दिली. राष्ट्रवादीच्या बालेकिल्ल्यात पहिल्यांदा कमळ फुललं. यंदा मात्र मोहिते पाटील हे राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षात आहेत आणि त्यांच्या विरुद्ध रिंगणात भाजपचे रणजितसिंह नाईक निंबाळकर हे उतरलेले आहेत. संजय मामा शिंदे करमाळ्यातून, आमदार बबनराव शिंदे माढ्यातून, आमदार शहाजी बापू पाटील सांगोल्यातून, राम सातपुते माळशिरसमधून, जयकुमार गोरे माण खटाव हे पाचही आमदार महायुतीकडे आहेत. या आमदारांच्या साथीनं निंबाळकर हे मैदानात उतरलेले आहेत. वंचित बहुजन आघाडीचे रमेश बारसकर यांना मिळणाऱ्या मतांचा फटका कुणाला बसणार हे आता निकालावरती अवलंबून आहे. आता मोदींच्या गॅरंटीवर निंबाळकर मैदानात उतरलेले आहेत. मोहिते पाटलांनी पुन्हा जुन्या नेत्यांची मोठ बांधलेली आहे. त्यामुळे 5 आमदारांचं बळ सोबत असणारे निंबाळकर विरुद्ध बंडखोरी करून राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षात गेलेले मोहिते पाटील कोण विजयी होणार हे येत्या निकालानंतरच कळणार आहे. तर या निवडणुकीतील कळीचे मुद्दे काय आहेत पाहूयात. नीरा देवघर सिंचन योजनेतील पाण्याचा विषय दोन्हीकडूनही मांडला जातोय. फलटण ते पंढरपूर रेल्वेचा प्रश्न आणि MIDCच्या मुद्द्यावर दोघंही बोलत आहेत. केळी क्लस्टर, डाळिंब, द्राक्ष निर्यात, बेदाणा प्रक्रिया संशोधन केंद्र सुरू करण्याचे प्रश्नही आता पुढे आलेले आहेत. तर 2019 मध्ये ranjitsinh naik nimbalkar हे भाजपमधून 5,86,314 मतांनी विजयी झाले होते. तर राष्ट्रवादीमधून त्यांच्या विरुद्ध असणारे संजय मामा शिंदे यांना 5,00,550 मतं मिळाली होती. लोकसभा 2024 तसंच राजकीय घडामोडी पाहण्यासाठी HPN Marathi news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून नोटिफिकेशन्स मिळवा, जेणेकरून आमचे अपडेट्स लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचतील.